शेतकरी मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये सध्याच्या कंडिशनला किंवा सध्याचं वातावरण पाहता 60-60, 70-70 दिवस होऊन सुद्धा शेतकऱ्यांना म्हणावा सेटिंग भेटत नाही किंवा फुलगळीची समस्या जाणवत आहे किंवा कळीच बागेला अजूनपर्यंत निघालेली नाहीये. भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट आले होते आपल्याला, त्यामुळं आपण हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे सध्याची होणारी तुमची ड्रॉपिंगची समस्या सर्वात जास्त, आणि दुसरी गोष्ट म्हणजे 80-80% 90-90% तुमच्या बागेमध्ये निघणारी नरकळी, ही कळी निघून सुद्धा आपल्या मादी कळी म्हणावाशी निघत नाही गण सुद्धा. त्यामुळे आपण कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ह्या उपाययोजना करून सुद्धा बागेमध्ये जर नरकळी निघत नसेल तर तुम्हाला एक छोटीशी शेवटना एक ट्रिक सांगतोय, ती ट्रिक वापरून बघा, 100% तुमच्या बागेला कळी निघण्यास ही मदत होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि ह्या चॅनलचा सबस्क्राईब करण्यामागचा उद्देश म्हणजे तुमच्या आपल्या चॅनलवरती नवीन नवीन डाळिंब संदर्भातले व्हिडिओ येत असतात, याचाच तुम्हाला जास्त फायदा आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना होत असतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला शेतकऱ्यांचे एक तीन टप्पे या ठिकाणी पडत असतात. या पहिल्या टप्प्यातले शेतकरी जे आहेत की त्यांच्या बागेला 70-80 दिवस होऊन सुद्धा कळी निघत नाहीये. दुसऱ्या टप्प्यातले शेतकरी असे आहेत की बागेला 80% नरकळी निघून पुन्हा दुसऱ्या बहारामध्ये अजून नंतर पुन्हाही नरकळीच निघत आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामधले असे शेतकरी आहेत की 50% ज्या ज्या शेतकऱ्यांच्या 50% नरकळी आणि 50% मादीकळी निघाले तरी सुद्धा तुमच्या बागेला सेटिंग पूर्ण होत नाहीये, ड्रॉपिंगची समस्या जाणवत आहे किंवा 100% बागेला नरकळी मादीकळी निघून सुद्धा बागेची सेटिंग पूर्ण म्हणावं अशी होत नाहीये. अशा पद्धतीचे शेतकरी या ठिकाणी आपल्याला या कंडिशनला पाहायला मिळत आहे. आणि या कंडिशनातून आपण बाहेर कसं पडलं पाहिजे याविषयी आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर पहिली गोष्ट, ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये अजूनपर्यंत म्हणावाशी कळी निघाली नाही त्या शेतकऱ्यासाठी पुढच्या मी उपाययोजना सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की करा. आता तुम्हाला फवारणी टॉनिक वगैरे जास्त घ्यायची काय गरज नाही. पहिला तुम्ही फवारलेला असते, कॅल्शियम बोरॉन वगैरे भरपूर गोष्टी करून तुम्ही बसलेला आहात, हे पण मला माहिती आहे. त्यामुळं या गोष्टी न करता तुम्हाला पहिल्यांदा ही एक गोष्ट सांगतो. मित्रांनो, पहिली गोष्ट सांगायची म्हणजे की ज्या बागेला कळी अजूनपर्यंत निघाली नाही किंवा नरकळी गळलेली आहे, पुन्हा त्याच्यानंतर तुमच्या बागेला कळी निघालेली नाहीये आणि तुमच्या मारून येतील जवळजवळ 60-70 दिवस झाले असतील, तर अशा शेतकऱ्यांनी मी पुढील तुम्हाला उपाययोजना सांगतो, त्या उपाययोजना करा नक्की, 100% तुमच्या बागेला कळी निघणार आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या बागेमध्ये तुमच्या 200 झाडांसाठी कमीत कमी अर्धा किलो च्याप्रमाणे तुमच्या बागेमध्ये फुलविक ऍसिड, सीवीड आणि अमिनो ॲसिड ह्या तीन गोष्टी तुमच्या बागेमध्ये पहिल्या स्टार्टिंगला द्यायचे. पहिल्या स्टार्टिंगला ह्या तीन गोष्टी दिल्यानंतर तुम्हाला एक शक्तिमानचा स्प्रे घ्यायचा आहे वरून आणि खालून ह्या तुम्ही अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि तुमचं सीवीड हे 200 लिटर पाण्यासाठी किंवा 200 झाडासाठी हे द्यायचं आहे. तुमची झाडं जेवढी जास्त असेल त्या हिशोबाने तुम्ही क्वांटिटी वाढवायचे. हे दिल्यानंतर तुम्ही नंतर एक 4 ते 5 दिवसांनी तुम्हाला 60-20 हे एकरी 4 किलो द्यायचं आहे. एकरी 4 किलो दिल्यानंतर तुम्हाला नंतर 4 ते 5 दिवसांनी खालून तुम्हाला इसाबीन सोडायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी खालून इसाबीन सोडलेलं असेल त्यांनी नाही सोडलं तर चालेल, फक्त त्यांनी फुलविक अमिनो आणि सीवीड सोडायचं आहे. याच्यातून तुम्हाला 100% कळीला रिझल्ट येणार आहे. आणि वरून स्प्रे तुम्हाला सांगतो, वरून तुम्ही एक PGRचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फॅन्टॅक प्लस हा ॲड घेऊ शकता किंवा शक्तिमान घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही एखादं घेतलं PGR तरी काय अडचण नाही. ही दोन औषधं तुम्ही फवारणी झाल्यानंतर किंवा ह्या दोन्हीतले एक औषध तुम्ही घेतल्यानंतर पुढील एक 5 ते 6 दिवसांनी तुम्हाला कॅल्शियम आणि बोरॉनचा हात घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी कॅल्शियम आणि बोरॉनच्या ह्याच्यात हात घेतलाय त्यांनी हा स्प्रे घ्यायची गरज नाहीये, कारण डबल टिबल असा काही एवढं तुमचा वेस्ट खर्च जाणार आहे. एकदा दोनदा महिन्यातनं एखादा जरी कॅल्शियम बोरॉनचा हात तुमच्या बागेला पडला असेल तर बस झालं, एवढं काही जास्त द्यायची गरज नसते. आणि तुम्हाला टाबोली औषध हे रिकमेंड जास्त मी करणार नाही, तुम्ही शक्तिमान किंवा हेच घ्या. टाबोलीचे थोडे साईड इफेक्ट आहेत, म्हणजे जास्त आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये पाण्याची कमतरता असेल तरी टाबोली घेऊ नका. आणि ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये पाण्याची कमतरता नसेल, त्यांना भरपूर पाणी असेल, त्यांनी टाबोली एक न घेतलं तरी काय अडचण नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टाबोलीचे जास्त तुम्ही प्रमाणाच्या बाहेर जरी वापर केला तर तुमच्या झाडांना हे वेगळा त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे ती काळजी तुम्ही सर्वांनी घ्यायची. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बागेचं रूट झोन व्यवस्थित पाहिजे. रूट झोन जर तुमचं व्यवस्थित नसेल तर तुमच्या बागेला कळी निघण्यास भरपूर प्रमाणात तुम्हाला थोडा त्रास होणार आहे. कारण रूट झोन जर व्यवस्थित नसेल तर तुमच्या बागेला कळी निघायला 100% म्हणजे त्रास होणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या बागेला निमॅटोड नसला पाहिजे. निमॅटोड असेल तर तुमच्या बागेला तुम्ही निमॅटोडचा आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती आहे तो पाहून घ्यायचा, त्याप्रमाणे तुम्ही बागेला ट्रीटमेंट ही चालू ठेवायची. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी KSB आणि PSB दिलेली असेल त्यांनी KSB आणि PSB देऊन ठेवा बागेला. KSB आणि PSB potash bacteria आणि तुमचा फॉस्फरस बॅक्टेरिया हा बागेला तुमच्या मुळीपर्यंत गेल्याशिवाय तुमचे झाड हे अपटेक तुमचं जो तुमच्या जमिनीमधील पोटॅश आणि फॉस्फरस आहे तो अपटेक करणार नाहीये आणि त्यामुळे तुमच्या बागेला कळी निघण्यास हा सुद्धा एक म्हणजे प्रादुर्भाव होणार आहे, म्हणजे कळी निघणार नाहीये. त्यासाठी तुमच्या झाडाला हे PSB आणि KSB तुम्ही ह्या दोन गोष्टी तुम्ही द्यायच्यात.
आणि या सर्व गोष्टी करून सुद्धा आता तुम्हाला मी जास्त काही सांगितलेलं नाही, एक PGR आणि खालून तुम्ही हुमिक अमिनो आणि फुलविक ह्या एवढ्या गोष्टी केल्या आहेत, सांगितल्या आहेत. आणि ह्या गोष्टी जरी तुम्ही सर्व दिल्यात तरी सुद्धा तुमच्या बागेला कळी जर निघत नसेल तर तुम्ही एक शेवटचा पर्याय हा तुम्हाला सांगतो. आता सध्याच्या कंडिशनला तुम्ही ह्या गोष्टी करून एखादा PGRचा स्प्रे घ्या. स्प्रे घेतल्यानंतर फक्त कमीत कमी 1 तास 1.5 तास पाणी सोडा. पाणी सोडल्यानंतर कमीत कमी 15 दिवस तुमच्या बागेला पाणी देऊ नका. म्हणजे थोडीशी नॉर्मली तुमची चौकी असते ना, ती चौकी सुकू द्या. आणि चौकी सुकल्यानंतर 15 ते 16 दिवसांनी तुम्ही पाण्याला एकदम 3 ते 4 तास पाणी एकदम सोडा. म्हणजे काय होईल, तुमच्या बागेला नॉर्मली झटका बसला पाहिजे, म्हणजे जास्त पण झटका नाही बसला पाहिजे. जास्त झटका बसल्यानंतर तुमच्या बागेला कळी निघून सुद्धा नंतर ती गळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे नॉर्मली झटका जर तुम्ही दिला तर 100% तुमच्या बागेला ही नरकळी किंवा सॉरी मादी कळी ही तुमच्या बागेला 100% निघणार आहे. ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही जे आता पाठीमागे मी तुम्हाला औषधं सांगितली आहेत, औषधं किंवा जे तुमच्या खाली रोड झोनला तुम्हाला सोडायला सांगितलं आहे, त्या गोष्टी करून जर तुमच्या बागेला कळी निघत नसेल तर हे करा. आणि समजा त्या गोष्टीने 100% तुमची कळी निघणारच आहे. समजा नाही निघाली तर तुम्ही ह्या गोष्टीचा तुम्ही हा वापर ह्या ठिकाणी करायचा आहे. फक्त 15 दिवस तुम्ही पाणी द्यायचं नाही, तुमच्या तुमच्या झाडाच्या कंडिशनवरून द्यायचं नाहीये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पाणी द्यायच्या अगोदर ती तुम्हाला कमीत कमी जेव्हा तुम्ही पाणी बंद करत असाल त्यावेळेस त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला 60-20 हे 4 किलो द्यायचं आहे. 4 किलो 60-20 देऊन तासभर पाणी सोडायचं आहे आणि पाणी कम्प्लिटली बंद करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 14 दिवसानंतर पाणी सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते केल्यानंतर तुमच्या बागेत झाडाला छोटासा झटका बसेल आणि त्यामुळे तुमचं झाड हे कळी फेकण्यास कार्यान्वित होणार आहे. आणि मित्रांनो, आपली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या जे डाळिंब उत्पादक शेतकरी असतात त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण भरपूर शेतकऱ्यांच्या सध्या कळीच्या कंडिशनमध्ये बाग आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांची नरकळी निघत आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर तुमच्या बागेमध्ये ही 100% तुमच्या बागेमध्ये ही कळीचा निघण्यास तुमच्या बागेमध्ये मदत होणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आपल्या सेटिंग पिरियडला काय आपलं आवश्यक आहे किंवा आपली सिरीज जी चालू आहे त्या सिरीजविषयी आपण पुढच्या भागात या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.